ग्रामपंचायत युनियन पंचेचाळीस अकराचा.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे देवळ्यातून. थाळी आंदोलनानंतर एक तासातच खात्यावर पैसे जमा. देवळा पंचायत समितीच्या हलगर्जीपणामुळे ग्रामपंचायत कर्मचारी यांचे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे वेतन अदा न झाल्याने कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. याशिवाय शासनाने देऊ केलेल्या एकोणावीस महिन्याच्या वेतनाचे सुरुवातीला तीन महिन्याचे वेतन फरक शासनाने पंचायत समिती खात्यावर पाठवले, परंतु तीन महिन्यापूर्वी जमा केलेले वेतन तालुका स्तरावर कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली. डिसेंबर अखेर वेतन कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग न केल्यास एक जानेवारीपासून बेमुदत थाळीनाद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला होता. तालुका स्तरावरील बेचाळीस ग्रामपंचायतीचे कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन पंचायत समिती प्रांगणात थाळीनाद फेरी काढली. आंदोलनाची तीव्रता लक्षात घेऊन गट विकास अधिकारी यांनी स्वतः लक्ष देऊन कर्मचाऱ्यांचे वेतन तासभरातच कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा केले. Bulettin thirteen न्यूजसाठी देवळा ब्युरो.